या पोरगी आहे, भोंगा वाजला तरी उठना. अगं ए उठ की, उठ की, आज कुठला वार आहे?
हम्म. शनिवार.
मग कधी उठायचं आहे?
नऊ वाजता.
अगं नऊ वाजता बरोबर आहे, पण नऊलाच उठून नऊलाच उठून कशी आवरून जाणार शाळेला सांग बरं.
हम्म.
उठ लवकर, उठ उठ.
काय आहे?
टीचरनं किती वाजता आणाय सांगितले, याय सांगितले?
नऊ वाजता.
हा,
नऊ वाजता.
मग किती वाजता उठायचं असते?
नऊ वाजता.
नऊ वाजता. आणि स्पोर्ट ड्रेस कवा शाळेचा रात्रीच घालून बसलीस का काय?
नाही, पहाटे पाच वाजता उठली होती.
<laughs> मग हा,
आवरला सगळ्याने पण नाही झोपली. आता मला झोपू देत.
का झोपलीस? कशा बाय झोपलीस?
मला झोप आलती म्हणून.
आणि नाश्ता कधी करणार आहेस?
उद्या.
हा, काय खाल्लं?
केला वे. लोकांना चहा बिस्किट करायला लावलं.
हा, खाऊन बसलीस आणि एकदा झोपलीस?
हम्म.
ते शब्दार्थ बुक कोण वाचायचं?
जा तिकडे.
हां,
हम्म.
अगं उठ की, उठ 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 उठ, चल लवकर जायचं शाळेला. उठ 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 लवकर.
हम्म. नाही.
अगं बाई, ती अन्वी काय करायला लागले बघ बाहेर, बघ की तो तो उठ की बघ, खरंच की पेंग
काय
बघ बरं कोणा संग भांडायला लागले. मैत्रीण म्हणले की लगेच न- पळाली. काय करते?
कुठं भांडते खोटारडे? मला झोपू देत.
अगं झोपाय काय झाले?
हम्म. झोप आली.
अगं आवर की बाबू, चल लवकर उठ उठ आवर, नटापटा कर, पॉप पाड पॉप का पप, आवर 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 आवर, उठ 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 पिल्या उठ की, उठ लवकर.
हम्म. हम्म.
हे बघ दाखव, उठ उठ उठ, good morning good morning good morning. हा उठ उठ. हं. तुझ्या आवडीच काय बनवून दे सांग लवकर.
काय नको, मी हॅपी हॅपी पण आणून ठेवला.
काय पोरगी हुशार आहे ग. हां लवकर उठ. हां, हॅपी हॅपीच का खायचं आहे? हॅपी हॅपी व्हायचं आहे तुला का?
हॅपी हॅपी
कशा बाई हॅपी हॅपी व्हायचं?
व्हायचं असं.
हं. बरं सांग लवकर पटापटा, उठतेस का नाही?
नाही.
उठ लवकर.
माझ्या पोटात दुखतंय.
कशानं?
काय माहित.
कशानं पोटात दुखायला लागले?
काय माहित.
म्हणजे आज तुझा विचार नाही का शाळेला जायचा?
हम्म.
का?
हम्म.
कशा बाय?
नाही जायचं.
पटकन आवरायचं आणि पटकन जायचं शाळेला, नाटक नाही करायचं. मी एवढी कशासाठी राबते ग?
हम्म, काय आज केलंस?
कोणासाठी राबते? नव्हे आज काय केलं नाही, पण दररोज मी उठून लवकर कशासाठी आवरते पटापट तुझं?
अं, घरातली पिढा बाहेर जावी.
हां, तुला फोड उठला ना आलाय का? हां, म्हणून तुला शाळेत सोडा इथे मी. हां, हे
म्हणा म्हणजे तुला तुला शालतवाली रील्स काढते तिथं.
काय पोरगी आगाव आहे ग. रील्स काढायसाठी मी तुला घालवते शाळेला.
होय.
देऊ का एक कानाखाली ठेवून? हां, धबाका घालू का? धब धब धबाका.
मी असा हात धरला.
चापट पोळी देऊ का?
तुझा हात धरला.
धमक लाडू देऊ का मग?
मी असा हात धरला.
हे उठकी, जायचं शाळेला मग.
नाही.
पिल्या टायमा शाळेत जायचं असते ना?
नाही.
किती वाजता जायचंय?
अकरा.
अगं शनिवार शाळेला अकराला जाणार? शाळेत लुटून येतेस का? हा, सगळी पोरं घरला जाते आणि तू लुटून ये.
दीड. सगळी दीड वाजता जाणार आहे ती.
होय. हं.
मी अकरा वाजता जाणार आहे.
किती ते किती शाळा आहे?
नऊ ते दीड.
होय, मग तो अकराला म्हणजे मधल्या सुट्टीत जेवायचं जातेस भात खायला?
हम्म.
हा, म्हणजे अभ्यासाच्या नावानं बोंबा बोंब. होय ना?
हम्म.
हे उठकी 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 उठकी, उठ लवकर, फ्रेश हो बरं.
नाही.
चल आपण ह्याच्यात जायचं. हम्म, मस्तपैकी तुला आपण आज हे करायचं, फिरायला जाऊ.
कुल कुल.
पाणीपुरी खायला देते, चल.
नको.
नको? मग काय पाहिजे?
काहीच नको.
तरी बी उठणार नाही?
फक्त मला झोपाय दे.
झोपायला किती झोप? आळशी आळशी कुठली, आळशी कुठली, आळशी कुठली, कुठली आळशी. उठ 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 लवकर लवकर, उठ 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 उठी उठी गोपाळा, उठी उठी गो. उठ लवकर उठ. ड्रेस घालून आंघोळ करून फ्रेश होऊन कोण झोपेल का? हा.
आता फक्त मला उठवलं की असं विचारलं की झालं, मी चालली शाळेत. Bye bye.